राजकारणामध्ये काय घडेल याचा काही नेम नसतो आणि राजकारणामध्ये सगळं काही क्षम्य असतं, असे सध्या दिवस सुरू आहेत. अशा वेळेला हे दिवस सुरू असताना आज एक बातमी आली आहे. ती बातमी अशी आहे की उद्धव ठाकरेंनी नितीन गडकरींना आवाहन केलं आहे की तुम्ही आता भारतीय जनता पार्टीमधून बंड करून आमच्याकडे या आणि देशाचं नेतृत्व करा. आता ही बातमी अर्थातच सगळ्यांचे कान टवकारणारी आहे आणि कान टवकारल्याप्रमाणेच काँग्रेसमधून सुद्धा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स या बातमीला मिळाला आहे. सुप्रिया सुळेंनी सुद्धा याला दुजोरा दिला आहे आणि सोबतच भारतीय जनता पार्टीमध्ये जी लोक मोदींच्या कार्यपद्धतीवरती नाराज आहेत, जी संघाची लोकं मोदींच्या कार्यपद्धतीवरती नाराज आहेत असं सांगितलं जातं, या सगळ्यांचा उहापोह पाहता नितीन गडकरी खरंच भारतीय जनता पार्टी सोडतील का असा महत्त्वाचा प्रश्न सगळ्यांसमोर उभा राहतो. तर नितीन गडकरी भारतीय जनता पार्टी सोडू शकतात याची तीन महत्त्वाची कारणं असू शकतील. त्या तीन महत्त्वाच्या कारणांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी ज्या वेळेला पंतप्रधान पदाच्या शर्यतीत येऊ पाहत होते त्यावेळेला खरं तर असं सांगितलं जात होतं की नितीन गडकरींचा चान्स आधी होता, पण तो चान्स नितीन गडकरींना मिळाला नाही आणि त्यानंतर नितीन गडकरी दुखावले गेले. तो घोट नितीन गडकरींनी तसाच घेतल्यानंतर दुसरा धक्का नितीन गडकरींना बसला ज्या वेळेला मोदींचं मंत्रिपद स्थापन झालं. मोदींच्या स्थापित मंत्रिमंडळामध्ये एक नंबर नाही, दोन नंबर नाही, तीन नंबर नाही, चार नंबर नाही, तब्बल पाचव्या क्रमांकाचं खातं हे नितीन गडकरींना मिळालं आणि त्याही वेळेला काहीसे ते दुखावलेच गेले होते असं सांगितलं जातं. पण तरीसुद्धा त्यावरती मात करून स्वतःच्या कार्यपद्धतीने आणि कार्यकुशलतेने नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये राहून देशामध्ये चांगल्या रस्त्यांचं जाळं प्रस्थापित करण्यासाठी नितीन गडकरींनी भरपूर कष्ट केले आणि ते सुद्धा यशामध्ये परावर्तित करून दाखवलं. पण याही पुढे तिसरं महत्त्वाचं कारण आणि खरी मेख आपल्याला म्हणता येईल ती घडायला सुरुवात झाली. नरेंद्र मोदी यांची दुसरी टर्म आली आणि दुसरी टर्म संपता संपता भारतीय जनता पार्टी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या कम्प्लिटली ताब्यात गेली होती असं काही लोक म्हणत आहेत. आता भारतीय जनता पार्टी या दोघांच्या ताब्यात आहे की अजून कोणत्या भारतीय जनता पार्टीला चालवतंय हा पक्षांतर्गत मुद्दा असू शकेल, पण होणाऱ्या चर्चेमधून असं दिसतंय की नितीन गडकरी आणि भाजपचे बरेचसे लोक एका महत्त्वाच्या गोष्टीमुळे खूप परेशान आहेत. ती गोष्ट म्हणजे अख्खी हयात ज्यांच्या विरोधात लढण्यात घालवली तीच सगळी लोकं नरेंद्र मोदी आणि अमित शहा भारतीय जनता पार्टीत आणत आहेत आणि त्यांना सत्तेच्या खुर्च्यांपर्यंत पोचवत आहेत. त्या सगळ्या लोकांवरती केलेली टीका आणि त्यांना स्वतःच्या खुर्चीवरती बसून केले जाणारे सलाम पाहता आपल्यावरती एक प्रकारची नामुष्की ओढावते आहे असं भारतीय जनता पार्टीतल्या काही लोकांना वाटतं आणि त्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व नितीन गडकरी करतायत असं दिसायला मार्ग आहे. आता ही तीन महत्त्वाची कारणं अशी आहेत की ज्यामुळे कदाचित नितीन गडकरी हे असं काही पाऊल उचलू शकतील याची शक्यता अधिक वाटते.
याची शक्यता अशी सुद्धा आहे की नितीन गडकरी हे आता वयाच्या साठीनंतरच्या स्टेजला आहेत आणि अभी नहीं तो कभी नहीं हे जणू त्यांना माहीत आहे. स्वतःचा लालकृष्ण अडवाणी होणार नाही याची पुरेपूर काळजी नितीन गडकरी कदाचित घेऊ शकतील आणि म्हणूनच असं पाऊल ते उचलू शकतील. याला अजूनही काही संदर्भ आहेत. नितीन गडकरी हे संघाच्या मुख्यालयातील अर्थात नागपुरातील आहेत. संघाचं त्यांना चांगलं समर्थन आहे, देशामध्ये त्यांचं चांगलं काम आहे. त्यांचं राज ठाकरेंपासून शरद पवारांपर्यंत आणि राहुल गांधींपासून साऊथच्या काही नेत्यांपर्यंत अतिशय चांगले संबंध त्यांनी प्रस्थापित करून ठेवलेले आहेत. एक प्रकारे राजकारणात असणारे अजातशत्रू आणि सर्वमान्य नेतृत्व हे देशाला सध्या हवं आहे आणि ते नितीन गडकरींच्या रूपात मिळू शकेल अशी शक्यता देशामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणून नितीन गडकरी उद्धव ठाकरेंच्या आवाहनाला कितपत प्रतिसाद देतील हे नितीन गडकरीच ठरवतील, पण शक्यता मात्र पॉझिटिव्ह आहे. कारण राजकारणात काहीही घडू शकतं आणि हल्ली ते काहीही घडतं यावरती जवळपास सगळ्यांचाच विश्वास आहे. अगदी शक्यता पडताळून हा सगळा व्हिडिओ तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, जर खरंच आवडला असेल तर इतरांपर्यंत पोचवायला सुद्धा अजिबात विसरू नका. धन्यवाद.